ब्रह्माहमस्मी इति अनुभव उदिते पश्चात सर्वं खलविदं ब्रह्म. तैसा आत्मत्वे विठिला होये तो जया तया दृश्या ते पाहे, ते दृश्य द्रष्टेपणेचे होत जाये तयाचे रूप होईल झाला अंगे देव जो आपण तयासी हे जन अवघे देव. हा अनुभव अगोदर अहम ब्रह्मास्मी रूपाने आला आणि मग नंतर हे सगळं जगत ब्रह्मरूपाने प्रतितीला येऊ लागलं. महाराज, जे जे दृष्टी दिसे तेथे हरी रूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही, पण आपल्याला आहे. आमचे गुरुवर्य मृदंग महर्षी पांडुरंग बाबा वैद्य असं म्हणायचे. हे चरण म्हटलं की म्हणायचे त्याशी नाही, पण आपल्याला आहे. आपल्याला पूजा ध्यान जप करावं लागतं का? कारण आपल्याला झालंय का असं जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. मनुष्य पाहिल्यानंतर आपल्याला देव दिसतो का? नाही. आपल्याला आपले आई वडील देव दिसना गेले तर बाकीचे कधी देव दिसणार आहेत? म्हणून आपण पूजा पाती उपासना सगळी आपण केली पाहिजे, पण या संत महात्म्यांच्या ठिकाणी हा ब्रह्मभाव प्राप्त झालेला आहे. सर्वत्र हे समस्त ही श्री वासुदेवो ऐसा प्रतिती रसाचा ओतला भावो, म्हणून भक्ता माझी रावो आणि ज्ञानिया तोची. तुकोबाराय सांगतात हा भगवत स्वरूपाचा अनुभव प्राप्त झाला आणि त्या एक मध्ये सगळे अनुभव प्राप्त झाले. अनुभवे अनुभव अवघाची साधिला तरी स्थिरावला मन ठाई. पण का हो तुकोबाराय, हा परमार्थिक अनुभव येण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये काही साधना घडली असेल ना? तुकोबाराय म्हणतात हो, ही साधना प्रक्रिया आमच्या जीवनामध्ये घडली. ही कशा पद्धतीने घडली याच्यासाठी दृष्टांत तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये देत आहेत.
पिटोनिया सार
पिटोनी
मोसे आला अलंकार,
पिटोनी
पिटोनिया मोसे अलंकार, पिटोनिया मोसे आला अलंकार, पिटोनिया मोसे अलंकार, पिटोनिया मोसे आला अलंकार, पिटोनिया मोसे अलंकार, पिटोनिया मोसे अलंकार. जगाते आसार होवोनिया, जगाते आसार होवोनिया, दत्ताचे आधार दत्ताचे आधार होऊनिया, दत्ताचे आधार होऊनिया.
अनुभवे अनुभवे
अनुभवे अनुभव
अवघाचे साधिला.
अनुभवे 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 अनुभव अनुभवे अनुभव अनुभवे अनुभव अनुभवे अनुभव अनुभवे अनुभव अनुभवे अनुभवे अनुभव अनुभवे अनुभव अनुभवे अनुभव. आ.